आज कोपरधरणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण नऊ तक्रारदार यांना आपण त्यांची चोरी गेलेली सोने आणि चांदीचे दागिने असे एकूण पंचवीस ते तीस लाखांची आपण प्रॉपर्टी त्यांना आज परत केलेली आहे यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर तसेच पोलीस उपआयुक्त रोनवन सर आणि पोलीस निरीक्षक पाटील यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे यामध्ये आपण आतापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले दा आहेत त्यामधले बरेचसे तक्रार किंवा फिरेदी यांना बोलून त्यांची ही प्रॉपर्टी त्यांना परत करण्याची मोहीम <coughs> आखलेली आहे आणि त्यापैकी आपण आज नऊ लोकांना ही <coughs> सोने आणि चांदीची दागिने त्यांना परत दिलेली आहे मी काही वर्षापूर्वी माझ्या घरी चोरी झाली होती माझे दागिने कोपरकणा पोलीस स्टेशनने रिकवर करून आज मला फोन करून बोलवले आणि माझे मुद्देमाल पूर्ण सोन्या मला दिल्याबद्दल मी कोपरकन्ड्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अवलिव पाटील यांचे आभार मानतो